नमस्कार भगवंत माऊली, आपल्या Bhakti Geet Wani या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण एकादशी निमित्त विठू माऊलीचे सुंदर असे भजन ऐकणार आहोत. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, म्हणजेच आमचे नवनवीन भक्तिमय व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास इतरांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.
झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. पिवळा पितांबर कपाळी चंदनाचा टिळा, तुळशीच्या माळा घालून उभा. पिवळा पितांबर कपाळी चंदनाचा टिळा, तुळशीच्या माळा घालून उभा. द्वारकेचा राणा डोळे भरणी पाहिला, द्वारकेचा राणा डोळे भरणी पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. मोर मुकुट हात कटेवरी, रूप गोजिरे सावळा हरी. मोर मुकुट हात कटेवरी, रूप गोजिरे सावळा हरी. चरणावरी हरीच्या हात मी ठेविला, चरणावरी हरीच्या हात मी ठेविला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. जनी म्हणे माझा सावळा आला, नाम म्हणे डोळ्याने पाहिला, जनी म्हणे माझा सावळा आला, नामा म्हणे मी डोळ्याने पाहिला. तुकोबाच्या कीर्तनी कसा रंगला, तुकोबाच्या कीर्तनी कसा रंगला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला. झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, झोपेमध्ये स्वप्नामध्ये देव पाहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला, क्षणभरी विठ्ठल उभा राहिला.